इंडिगो पेंट्स लिमिटेड तर्फे अलिबाग तालुक्यातील चेंढरे येथे नगरपरिषद शाळा क्रमांक 5 या शाळेला तालुक्यातील पेंटर एकत्र येऊन श्रमदानातून संपूर्ण शाळा रंगरंगोटी करण्यात आली आहे. इंडिगो पेंट्सतर्फे अनेक ठिकाणी सेवा उत्सव उपक्रम साजरा केला जात असून याआधी पेण तालुक्यात आणि आता अलिबाग येथे बापना हार्डवेअर स्टोअर यांच्या सहकार्याने हा इंडिगो सेवा उत्सव कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी तालुक्यातील पेंटर कारागीर आणि त्यांची फॅमिली एकत्र आल्याने विविध खेळ घेऊन विजेत्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. मोठ्या आनंदात या इंडिगो पेंट्स सेवा उत्सवात सगळे सहभागी झाले होते. यामध्ये सहभागी झालेल्या पेंटर कारागिरांचा मोफत 1 लाखाचा इन्शुरन्स काढून घरच्या सुरक्षेबरोबरच पेंटरांच्या देखील सुरक्षेचा विचार करण्यात आला आहे. शेवटी सगळ्यांनी एकत्र स्नेहभोजन करून कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जयप्रकाश पांडे, सुजित कुमार, अमोल कुमार, अविनाश कोलेकर, जतीन चक्रवर्ती, आदित्य सिंग, आकाश ओसवाल यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत घेतली.
नमस्कार, माझं नाव आकाश छगनलाल ओसवाल, राहणार अलिबाग. आज अलिबागमध्ये नगरपालिका शाळा क्रमांक 5 चेंढरे इथे सेवा उत्सव हा इंडिगो पेंट्स या ब्रँडच्या खाली आपण एक कार्यक्रम घेत आहोत, जिथे ही शाळा चेंढरेतली ही हिला रंग कंपनीकडून 100% फ्री देण्यात आलेला आहे. तसेच हे आमचे सगळे पेंटर आहेत, तर हे यांनी आज संपूर्ण दिवस ह्या सेवेसाठी मोफत दिलेला आहे. कारण एवढं ऋणानुबंध एकमेकांशी जुळलेलं आहे की गेले 7 वर्ष आम्ही इंडिगो पेंट विकत आहोत आणि आत्तापर्यंतचा जो इंडिगो पेंटचा रिपोर्ट आहे तो एवढा छान आहे की गिराईक समोरून ह्याची मागणी करत आहे. आणि त्याच्यात एक भर म्हणून एक आपलं आपल्या समाजाबद्दलचं जे एक ऋण असतं ते फेडण्यासाठी आपण आज ही शाळा रंगवण्याचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. अशा नगरपालिकेच्या, ग्रामपंचायतीच्या, महाराष्ट्रातल्याच नाही तर भारतातल्या भरपूर शाळा इंडिगो पेंट आजच्या तारखेला रंगवत आहे आणि ही त्यांची स्कीम खूप छान आहे. ह्या स्कीममध्ये केवळ शाळा रंगवणे हेच नाही तर जेवढे पेंटर बंधू आहेत त्यांचं 1 लाख रुपयाचा त्यांचा फॅमिलीचा विमा पण कंपनीकडून दिला जात आहे. 100% फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया प्रीमियमचा घेतला जात नाही आहे. खूप खूप धन्यवाद. इंडिगो पेंटनी ही मोहीम अशीच पुढे चालवावी, सगळ्यांना घेऊन चालावे ही विनंती. धन्यवाद.
आज का प्रोग्राम हम लोग एक मतलब फ्री कॉस्ट में हम लोग श्रमदान के रूप में कर रहे हैं, जो आकाश सेठ अपना अपना हार्डवेयर के तरफ से ये प्रोवाइड किया किया गया है. तो मैं यही कहूँगा कि इंडिगो पेंट बहुत अच्छा प्रोडक्ट है. जो भी पेंटर भाई लोग हैं, वो थोड़ा यूज करके एक बार देखें, फिर उनको मालूम चलेगा और अच्छा अच्छा स्कीम भी है इसमें और एक बार यूज करें.
हम लोगों ने अलीबाग का स्कूल क्रमांक 4, अलीबाग में हम लोगों ने ये कार्यक्रम रखा है। ये सब पेंटर भाइयों के लिए ही रखा है, उनकी फैमिली के लिए रखा है। इसमें हम लोग पूरे स्कूल का हम लोग फ्री में एक दिन का श्रमदान पेंटर भाइयों की तरफ से और इंडिगो पेंट की तरफ से हम लोग एक दिन का फ्री पेंटिंग कार्यक्रम हम लोगों ने रखा है, जो हम लोग उत्सव सेवा के नाम से हम लोग इसको बोलते हैं। और इसके दरमियान हम लोग जो है पेंटर इंश्योरेंस भी कर रहे हैं, जो सारे पेंटर भाइयों ने मिलकर के यहाँ पर अच्छा उत्साहित होकर के ये लोग काम कर रहे हैं। और ये एक दिन का कार्यक्रम है। ये आकाश भाई हैं, ये हमारे डीलर हैं। इनके सौजन्य से भी इन्होंने पूरे पेंटर को इकट्ठा किया है इन्होंने। और यहाँ अलीबाग में इनका काफ़ी मतलब हमारे इंडिगो का अच्छा सेल करते हैं और इनके सौजन्य से ही यहाँ पर काफ़ी आदमी लोग का इकट्ठा हुआ है और हम लोग पेंट कर रहे हैं। Indigo be surprise, Indigo be surprise, Indigo be surprise.